अखिल भारतीय खाटीक समाज महाराष्ट्र प्रदेश एकतीस तीनशे पंच्याहत्तर नवी दिल्ली स्थापित ही संघटना आहे, रजिस्टर्ड संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून खाटीक समाज बांधव म्हणून आम्ही महाराष्ट्रभर काम करतो, देशभर काम करतो. तर आपल्या अवघ्या हिंदुस्थानाचं प्रतीक किंवा डोळे लागलेल्या बहुप्रतीक्षित बहुचर्चित या मंदिराच्या स्थापनेच्या दिवशी, लोकार्पणाच्या दिवशी मी माननीय प्रदेशाध्यक्ष रमेशजी जाधव साहेब यांच्या अनुमतीने एक पत्रक काढलं होतं सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत मीटिंग घेऊन, की पत्रक असं होतं की अख्ख्या महाराष्ट्र प्रदेशमध्ये या दिवशी, पवित्र दिवशी, मंगलसमयी कोणत्याही प्रकारचा आपल्या मटण विक्रीचा व्यवसाय होऊ नये. आणि तशी चर्चा झाल्यानंतर आमचा ठराव संमत झाला आणि ठराव संमत झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्र प्रदेश असोसिएशन जी आहे, मांस विक्रेता संघ, प्रभाकर नाना कांबळे यांच्यासमवेत चर्चा केल्यानंतर एक निर्णय आम्ही घेतला आहे. आव्हान असं केलं आणि त्याला त्यांनी सकारात्मक पाठिंबा दिला की महाराष्ट्रात त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं मांस विक्री होणार नाही, मटण विक्रेता किंवा चिकन विक्रेता, कारण तो दिवस दिवस पवित्र आहे, सर्व हिंदू हिंदुस्थानासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून ही अशी ठराव संमत करण्याची भूमिका आम्ही साऱ्यांनी मिळून घेतलेली आहे आणि त्याला अवघ्या महाराष्ट्रातनं अतिशय चांगला प्रतिसाद येत आहे. हा आमचा खाटीक समाज आर्थिकदृष्ट्या तितका सक्षम नाही, पण या त्या दिवसाचं पावित्र्य इतकं महत्त्वाचं आहे की झालेलं आर्थिक नुकसानसुद्धा सहन करायची ताकद आणि कारसेवकांनी घेतलेले प्रयत्न, त्यांनी दिलेलं बलिदान, अनेक पक्ष संघटनांनी केलेलं बलिदान याच्या पार्श्वभूमीवर समाजाचाही सामाजिक उत्तरदायित्व म्हणून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे मांस विक्री बंद करण्याचा.
पुणे शहराच्या वतीने आम्ही या ठिकाणी सर्व दुकानदारांना भेटून पत्रकं वाटून त्यांना अशा सूचना दिल्या की चिकन आणि मटण, मटणाच्या दुकानाबरोबर चिकनचं दुकान देखील बंद राहिलं पाहिजे, कारण हा आजचा राम जन्मभूमीचा, जिथं रामाची मूर्ती येणार आहे आणि तिची स्थापना होणार आहे, हा दिवस फार महत्त्वाचा आहे. आपल्याकडं दिवाळी साजरी होणार आहे, त्या दृष्टीने मी त्या ठिकाणी कारसेवक म्हणून काम केलेलं आहे, त्याचं मला महत्त्व माहिती आहे. त्या ढाच्यावर मी चढलेलो आहे. त्या ढाचा पाडताना बी माझे काही आमच्या ग्रुपचे फोटोही आले होते आणि त्यावेळेस काय आम्ही आंदोलन आणि कशा पद्धतीचं जीवावर बेतून त्यावेळेस काम केलेलं आहे, त्या अनेक अडचणीतनं बाहेर पडून इथं महाराष्ट्रात आलो आणि तोच दिवस आज जर पाहायला मिळत असेल तर त्यासाठी मी शंभर पावलं पुढं जाऊन प्रत्येक समाज बांधवांच्या दुकानदारांना भेटून सांगतोय की कुठल्याही परिस्थितीत मांस विक्रीचा व्यवसाय आपल्याकडनं होता कामा नये आणि प्रत्येक ठिकाणी रामाचं पूजन झालं पाहिजे, दिवा लावला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे.